पैगंबर जयंतीच्या निमित्तानं हेरवाड गावात उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या विशेष प्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते जिलेबी वाटप करून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाला गावातील नागरिक तसेच विविध मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की पैगंबर यांची शिकवणी समाजातील बंधुभाव व ऐक्य जपण्याचं कार्य करीत आहेत. असे कार्यक्रम समाजातील सर्व धर्मीयांना एकत्र आणतात. समाजात सौहार्द, प्रेम व शांतता निर्माण करण्यासाठी पैगंबर यांच्या विचारांचं अनुकरण करणं गरजेचं आहे, असं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. यावेळी सुनील माळी, उपसरपंच भरत पवार, सुरगोंडा पाटील, प्रथमेश पाटील, सचिन पाटील, वसंतराव देसाई, बंडू बरगाले, विशाल खडके, संजय चौगुले, भोला शिंदे, जितेंद्र देसाई व अर्जुन जाधव, गिरीश पाटील यांच्यासह मुस्लिम समाजाचे चेअरमन सत्तार मुल्ला, अजीज जमादार, अस्लम मुल्ला, अझहर बांदार, रमजान बांदार, सिकंदर हिरीकुडे, मकबूल मकानदार, अब्बास गलगले, लियाकत चांदखान, मोहम्मद जमादार, पॅरेलल मकानदार, अशफाक चांदखान, हायचंद जमादार, नदीम फकीर, गावातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.